परिवर्तन विकास मंडळाचा सर्वत्र जोरदार प्रचार सुरू असून अतिशय नियोजनबद्ध प्रत्येक विभागवार बैठका घेत सभांचे आयोजन करण्यात आल्यानं कर्मचारी व सभासद वर्ग सुद्धा विठ्ठल पवार यांचे विचार ऐकण्यासाठी आवर्जून बैठकांना उपस्थित राहत यावेळी परिवर्तन घडणारच असा विश्वास व्यक्त करताना दिसून येत आहे. आज 500 रूम परिसरातील बगीचा विभागात विठ्ठल पवार यांनी सभासद व कर्मचाऱ्यांशी संवाद साधत आपला जाहीरनामा प्रसिद्ध करत एकदा संधी द्या, संधीचे सोने करून दाखवितो असं आवाहन करत परिवर्तन विकास मंडळाच्या सर्व उमेदवारांना छत्री चिन्हासमोर रबरी फुलीचा शिक्का मारून बहुमतानं विजयी करण्याची विनंती केली आहे.
सगळे तुम्ही अनुभवलेले आमचे जे मित्र आहेत यांनी कशा कशा सत्ता भोगल्या, कोण कोण चेअरमन होतं, तुम्ही सगळे जुनी जाणती मंडळी, तुम्हाला जाहीरनाम्यांच्या खैराती झाल्या. गेली 57 वर्षापासूनची संस्था आहे, जुनी संस्था आहे. आपण 1052मधली मंडळी, त्याच्यानंतर परमनंट झालं. संजूभाऊ सारखा जुना माणूस. तुम्ही आश्वासनं अनेक पाहिली असतील, निवडणुका आल्या गेल्या, तीच तीच मंडळी सत्तेत होती, तीच तीच मंडळी चेअरमन पण होती आणि बहुमतानं सत्ता या लोकांच्या ताब्यात होती. यांना विकासापासून कोणी रोखलं होतं का? कामं त्यांनी काय करायची काय नाही करायची हे त्यांच्याच हातात होतं. आता निवडणूक आली म्हणून आम्ही तर विरोधात होतो, तुम्ही गेली 5 वर्ष पाहिले, आम्ही काय केलं हे पण तुम्ही पाहिलं. आणि एका रस्त्याला ज्यावेळेस स्पीड ब्रेकर तयार होतो तर आम्ही यांच्या सत्तेतली काळे बेरं ज्या ज्या वेळेस बाहेर काढली त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला कसा त्रास दिला, काय झाला, तुम्ही सगळ्या उघड्या डोळ्यांनी पाहिला. मी अनुभवला पण तुम्ही निश्चित पाहिला. तुम्ही धाडस सुद्धा करत नव्हते का त्या काळामध्ये माझ्याशी बोलताना सुद्धा लोक गडबडत होते, कारण एवढं दहशत त्या काळात या लोकांनी पसरवली होती. आणि ती दहशत अशी होती का जर आम्ही विठ्ठल पवारच्या असे हाल करू शकतो, जर आमच्या रस्त्यात कोणी आडवं आलं तर आम्ही त्या माणसाला असे त्याचे हाल हाल करू शकतो. तर तुम्ही लोक त्या काळात एकदम भयभीत झाले होते, कोणी कोणासंग बोलत नव्हतं. पण काळ बदलत असतो, ही दिवस निघून जात राहत्या. ही मावशी पण तिथं होती, त्यांनी पाहिलेलं आहे, त्यांनी पाहिलं पण मी अनुभवलं आणि तुमच्या सगळ्या लोकांच्या कॅमेऱ्यामध्ये ते सगळं कैद झाले. तर हे कोण कोण महाभाग होते हे षडयंत्र करायला, हे कट कारस्थान करायला, हे तुम्हाला सगळ्याला माहीत. आज ते निवडणूक लढवत असताना तेही चांगली माणसं आहे, मी वाईट म्हणणार नाही. मला माहिती आहे शैक्षणिक फी परतावा बंद झाला, यांचे पोरं रशियात शिकून आले, जुन्या लोकांची. तुमच्या आमच्या पोराला शैक्षणिक फी भेटत नाही आता.
नाही भेटत.
तुम्हाला आम्हाला हाऊसिंग लोन भेटत नाही. यांचे बंगले झाले, माड्या झाल्या. यांच्या काळात चालू होतं, आपल्या काळात बंद झालं. जे बंद झालं ते चालू करावं लागेल. ते चालू करायचं असेल तर परिवर्तन करावं लागेल. तुम्ही निश्चित परिवर्तन करा, तुम्हाला बदल दिसतील. आता जास्त बोलण्याचा अर्थ नाही, सगळेच बोलाय. कोरोनाच्या काळात या संघटना गायब होत. आम्ही कोरोनाच्या काळात लस मागितली तर यांनी कटकारस्थान करून माझ्या हातात काय दिलं तुम्ही पाहिलं.
हो.
मीही ते समर्थपणे पेललं, कारण तुमच्या दुवा माझ्या बरोबर असत. मी झुकलो असतो तर तुम्ही कायमचे झुकले असते. निवडणूक येतीन जातीन, सत्ता येईल जाईन. तुम्ही म्हणशाल याच्यात लय चांगले माणसं उभे, माणसं चांगलेच आहे, माणसं वाईट नाही, पण ते चुकीच्या माणसांच्या संगतीत उभे राहिल्यामुळं संगत गुण का सोबत गुण. माणसाला वाण नाही लागला तर गुण तरी 100% लागतो. विनंती, ही सत्ता परिवर्तन करत असताना 17च्या 17 उमेदवार निवडून द्या. पहिल्यांदा 12 माणसं निवडायचे, 12 फुल्या पहिल्या पत्रिकेवर, नंतर महिला आहे तिथं 2 फुल्या, नंतर एक एक फुली मारायची. तुम्ही निश्चित बदल घडवल्यानंतर तुमचं जीवनमान कसं उंचायचं ते मला माहिती. मी तुमच्यातलाच. मी काय मोठ्या पाटील घराण्यात जन्माला येईल नाही, मी एक शेतकऱ्याचा पोरगा आहे. आणि निश्चित बदल घडवल्यानंतर मला माझ्या घराण्याचा वारसा चालवायचा नाही, तुम्हाला मला विचारांचा वारसा चालवायचा आहे. आणि जर विचारांचा वारसा चालवायचा असेल तर तुम्ही संधी द्या, तुम्हाला सोनं करून दाखवेल. परिवर्तन करा, निश्चित बदल घडवा आणि बदल दिसतील. कायम कायम तोच काळा गोटा साबण वापरू नका. आता वेगवेगळ्या कंपन्या आल्या, रिन घ्या, व्हील घ्या, पण बदल करा.
हां, बदल करा सगळं.
हा काळा गोटा उडू नका. तेच चेअरमन तेच चेअर आहे, आम्ही अनुभवी आहो, तुम्ही अनुभवी, आम्ही कुठं म्हणतो तुम्ही अडणी. मग तुमच्या अनुभवाचा फायदा जर मागच्या 20 वर्षात झाला नाही तर पुढच्या 5 वर्षात काय होईल? तर यांच्या बोलथापायला बळी पडू नका आणि फसू नका. निश्चित कामगारांच्या हितासाठी कामगारांची एक प्रबळ अशी संघटना असावी लागते. कोणालाच प्रमोशन नाही, तुमचं 10, 20, 30 कोणाच केलं नाही.
नाही झालं अजून.
संघटना म्हणते आम्ही निवेदन दिलं, अरे संघटनेचा इतका दबाव पाहिजे, तर प्रशासन झुकलं पाहिजे. आपले हक्क आपल्याला मिळत नाही आणि हेच प्रभारी पद घेऊन पुढं पळत येणार. संघटना काढल्या आणि प्रभारी पदाची खैरात घेतली. माझी पिशी भरली का मला काय घेणं नाही, गाव उपाशी मारा.
एकदम बरोबर.
आणि यांनी प्रभारी पिशा भरून घेतल्या आणि हे पळत सुटले. आणि बाकीचे लोक म्हणते अरे आमच्या पंक्तीला वाढा, आमच्या पंक्तीला वाढा, सगळे उपाशी ठेवले.
तेव्हा हे प्रभारी पद कोणा घेतले, संघटनेच्या नावावर कोण मोठं झालं हे ओळखा आणि परिवर्तन करा. छत्रीला मतदान द्या. 11-12 तारखेला मी तुम्हाला कुठेही भेटतो, नाही भेटत मग टाकावं लागतील. आणि हे तुम्हाला त्यावेळेस नुसते मुंडके आलो होते, पाहू पाहू करू करू. अहो आता तुम्ही मला सांगा, संजू भाऊ आहे, जुना माणूस, आजही मदतनीस किती वर्ष झाली भाऊ?
31.
31 वर्ष हा माणूस जर मदतनीस पदावर आहे
अजून कचरा भरायचं टेलर
आणि जर माणूस 31 वर्षापासून मदतनीस पदावर आहे तर हे सुपरवायझर होणार कधी?
नाही होऊ शकत.
हे तोंडी बोलीवर, फक्त तोंडी बोलीवर सुपरवायझर आहे. उद्या जर एखाद्याला आता या सोसायटीच्या निवडणुकीत समजा संजू भाऊने विठ्ठल पवारचा प्रचार केला, काळाच्या ओघात संजू भाऊच्या हातात लगेच वर्गळ दिलं जाईल. ते धमक्या देते, आम्ही बदल्या करू, ही तुमची जहागिरी नाही. आता विठ्ठल आहे, तुम्ही काळजी करू नका, माझी गॅरंटी तुम्हाला. तुम्ही माझ्या पाठीमागे उभे राहा, मी यांना वाकवायचं काम करतो
राहूच राहूच.
आणि निश्चित तुम्हाला बदल दिसतील. ते म्हणतील हे पोकळ आश्वासन नाही. याच्यावर 50 किलो साखर त्यांना वाटत लय मोठी गुन्हे, ते गडबडले, 50 किलो साखर कशी काय जाते, याचा का कारखाना आहे का? तुमचेच पैसे तुम्हाला द्यायचे, मला घरातून काहीच द्यायचं नाही.
हो.
हे पूर्ण नाही झालं ना, हा कागद माझ्याकडे घेऊन यायचा. मी कागद का छापला? मी मोबाईलवर टाकेले, आज डिजिटल युग आहे, तुम्ही मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवू शकता. या सगळ्या अटी ज्या वेळेस मान्य होणार नाही, कुठं परत निवडणूक येणार आहे ना,
हो.
त्यावेळेस कुठं जाणार?
त्यावेळेस
मी कुठं जाणार आहे?
कुठंच नाही.
मग मी जर तुमच्यात राहणार आहे तर तुम्ही मला आठवण करून देत चालायचं. हे सगळंच पूर्ण करीन, हे सगळं पूर्ण करीन. हे कागद देवाला ठेवा, पुन्हा मला दाखवा तू बोलला होता याचं काय.
हा.
ही मावशी सेवानिवृत्त होणार आहे, मी ही साखर तुझ्या घरापर्यंत आणणार आहे, तू जवळ जिवंत आहे तवर. आणि जर नाही आणली मग बोलायचं. हा माझा शब्द आहे आणि मी नावासारखंच काम करून दाखीन
विठ्ठला.
आणि निश्चित तुम्हाला बदल दिसतो. फक्त तुम्ही एक काम करा, छत्री पा, ऊन वारा पाऊस तुमचं संरक्षण 100% होईल, ती गॅरंटी मी देतो. बाकी मी जास्त बोलणार नाही, मला वैयक्तिक टीका पण करायची नाही. मला सगळ्या कुंडाल्या माझ्याकडे आहे, मी त्या कुंडाल्या ओपन करू शकतो, पण त्या कुंडाल्या ओपन आपल्याला करायच्या नाही, आपल्याला काम करायचंय आणि काम करत राहू, पुढं चालत राहायचं, निश्चित बदल होतील.
याच्यात तुम्हाला अजून काही शंका असेल तुम्ही मला आत्ता विचारा. मी पुढे गेलो कुचकुच करू नका, बरोबर आहे? मी तुमच्या प्रत्येक शंकेचं निरसन करणार आहे. काय आहे, 2-3 ठॉय ट्रेडिंग गँग फटाकडे लवंगी वाजित्या, ते लवंगी फटाकडे वेगळीच दूर सोडून जाते, आवाजच येत नाही त्यांचा. आणि संजू भाऊ तुला सांगायची गरज नाही, ते लवंगी फटाकडे तुला माहित, ते फक्त हवा सोडते आणि वास सोडते, फक्त दूर निघतो, आवाजच येईना त्या लवंगी फटाकड्याला.
काही गरज नाही. हो.
तेव्हा निश्चित बदल करू आपण. 5 दिवसात मी किती खोटं बोलन, किती बोलून बोलून बोलन तुम्ही मला सांगा. पण परत
आहेच परत आपण बरोबर करू.
परत मी प्रभारी नाही ना.
नाही, तुम्ही प्रभारी नाही.
हा, तुम्हाला माझ्या कॅबिन मध्ये यायला कोण शिपायाची परवानगी घ्यायची का?
नाही, काहीच नाही.
मी चालता बोलता माणूस, तुम्ही मला कुठेही भेटू शकता.
हो,
म्हणजे मी प्रभारी नाही म्हणजे माझं शिक्षण नाही असं नाही, फक्त माझा वशिला नाही.
बस तेवढंच.
आणि तो वशिला आता तुम्ही लावला तर मी सुद्धा होऊ शकतो. मी वशिला लावून मी प्रभारी इकडे नाही होणार, मला तुमचे काम करायचं प्रभारी करा,
बस तेवढंच.
निश्चित मी तुमच्यात बदल घडवून आणेन. चला येऊ, पुढच्या पार्टीला जागा द्या, आम्ही जातो.
चला.